आता फायनली आपला मुरुडेश्वरमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघालो आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, जे की आहे आदियोगी. ते आहे ईशा फाउंडेशनमध्ये ॲक्च्युली. आणि तिथे शिवची खूप सुंदर मूर्ती आहे, म्हणजे तुम्ही ती बघाल तर तुम्ही बघतच राहाल आणि खूप सुंदर मूर्ती आहे. आणि दुसरं म्हणजे तिथे संध्याकाळी 7च्या दरम्यान लेझर शो होतो, ते आपल्याला मेन म्हणजे बघायचं आहे. आणि तिथे बाकीचे खूप काही गोष्टी आहेत जे एक्सपिरियन्स आपल्याला करता येणार नाही, पण आपण लेझर शो बघूया. आणि तुम्हाला इथं बघू शकता, आपल्या इथं दाखवत आहे अजून 13 तास, पण लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करूया. फायनली राईड कंटिन्यू ठेवून आता आपल्याला वाजलेत 5 आणि अजून आपल्याला पुढे खूप खूप मोठा प्रवास करायचा आहे. तुम्ही इथं तुम्हाला दिसते की नाही, पण तुम्ही इथं बघू शकता अजून आपल्याला इथनं तो अजून 12 तास दाखवत आहे, म्हणजे 1 तासच आपला राईड झालेली आहे. आता जेवढा आपल्याला खेचता येईल किलोमीटर तेवढे आपण खेचायचा प्रयत्न करूया आणि आपण राईड तिथपर्यंत करूया जिथपर्यंत आपल्याला असं म्हणजे थकत नाही किंवा आता मस्तपैकी आपण कुठेतरी प्रॉपर स्टे करूया आणि आता राईड आपली कंटिन्यू ठेवूया. तर चला. आणि आदियोगी जे आहे ते कर्नाटकच्या आणि तमिळनाडूच्या बॉर्डरवरच आहे आणि जे आपल्या रूटच्या मध्ये पडत होतं म्हणून आता आपण पहिले आदियोगीलाच जातोय. तिथे ते झाल्यानंतर मग आपण पुढे आपली राईड कंटिन्यू करून आपण येणार केरळमध्ये. आता राईड करताना काय व्ह्यू सापडले, म्हणजे एकदम सनसेट पॉइंटलाच आपल्याला व्ह्यू सापडलाय. तुम्ही बघू शकता इथं आपण एकदम रस्ता सुनसान आणि आपण बाईक राईड करतो एकदम स्लो मध्ये आणि बाजूलाच सनसेट चाललाय. म्हणजे प्रॉपर कोस्टल रोड आहे ना तो हा आहे आणि हा लाईफ मध्ये एकदा अनुभवला पाहिजे. एकदम खतरनाक व्ह्यू आलेला आहे. तर चला आता पटकन. तर मित्रांनो इथं आपण स्टे केलेला, बाहेरून काहीतरी असं आहे तुम्ही बघू शकता. तर फायनली आता आपली सगळी झोप पूर्ण झालेली आहे आणि आता आपण निघालो आपल्या पुढच्या राईडला, म्हणजे आदियोगी शिव स्टॅच्यूला. तर चला आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी संध्याकाळी.
ओके.
फायनली पोचलो, कारण सेटअप करतोय कॅमेराचा.
चार्जिंग कमी झाली ॲक्च्युली, त्यामुळं शो सुरू व्हायच्या आधी करतोय जुगाड सर्व. आणि हे आम्हाला वागवत फिरायला लागतंय हे साहिलचं.
आणि आता
काय सांगू आता.
ते मेन आहे, ते मेन आहे, त्याला नाही काय बोलायचं. आणि 7ला शो चालू होणार आहे, म्हणजे ते फक्त 20 अर्धा तासाचाच असतो ना रे, 20 मिनिटाचा असतो शो.
20 मिनिटं.
म्हणजे पूर्ण लेझर लाईट शो असतो इथे. याच्यावर पूर्ण असे जे आपली शिवची मूर्ती आहे त्याच्यावर लेझर लाईटने पूर्ण शो हे केला जातो. तर चला आपण सेटअप करूया आणि शो बघूया.
We welcome you all to Adiyogi Divya Darshanam. Adiyogi Divya Darshanam is a profound depiction of Adiyogi's unparalleled contribution to humanity, the science of yoga. You can witness this wondrous and powerful video imaging show every day at 7 p.m.
Over 15,000 years ago, a being appeared in the upper regions of Himalayas. No one knew who he was, where he came from. The origins of this spectacular being were unknown. When his ecstasy allowed him some movement, he danced wildly. When intensity peaked, he became utterly still. People saw that he was experiencing dimensions that no one had ever known or able to fathom. His ecstasy and intensity allowed him to transcend his physical form. Witnessing an individual human in union with the cosmos, they called him a yogi, as he was the first one, the Adiyogi. And hence, he is the Ardhanari, the ideal man where one half of him is woman.